नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Sonali Recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण पाहूया. कुरकुरीत, चटपटीत आणि क्रंची फक्त 10 मिनिटात तयार होणारी लेमन शेव. अगदी सोपी रेसिपी आहे. इथे मी तुम्हाला शेव तोडून दाखवते. बघा, अगदी कुरकुरीत शेव झाली आहे. अगदी कमी साहित्य वापरून बनवली आहे आपण ही शेव. सुरतमध्ये ही शेव खूपच फेमस आहे. खूप छान लागते चवीला. महिनाभर टिकेल अशी शेव आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. चटपटीत कुरकुरीत लेमन शेव बनवण्यासाठी इथे आपण 4 मोठ्या आकाराचे लिंब घेतले आहे. स्वच्छ धुवून कापून त्यातील रस काढून घ्यायचा आहे. अर्धा किलो बेसन पिठासाठी इथे मी 4 मोठ्या आकाराचे लिंब घेतले आहे. तुम्ही बेसन पीठची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, त्यानुसार लिंबाचीही क्वांटिटी कमी जास्त करायची आहे. तर इथे आपण अर्धा किलो बेसन पीठ घेतला आहे. सुरुवातीला चाळणीने मी चाळून घेते. पीठ चाळून झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहे, एक मोठा चमचा ओवा घ्यायचा आहे, त्याचबरोबर एक चमचा मीठ घ्यायचा आहे व अर्धा छोटा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. सुरुवातीला सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर लिंबाचा रस त्यामध्ये टाकायचा आहे व पुन्हा एकदा स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी ग्रीन फूड कलरची पावडर घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे व मिश्रणामध्ये टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. शेव कुरकुरीत होण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा कडकडीत तापलेलं तेल घेतलं आहे व मिश्रण पुन्हा एकदा हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिश्रण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. कुरकुरीत क्रंची लेमन शेवचं बॅटर तयार आहे. तर इथे आपण शेव पाडूया. त्यासाठी इथे मी मीडियम साईजचा शेवचा साचा घेतला आहे. साच्याच्या आतील बाजूला तेल लावून घ्यायचं आहे व थोडंसं मिश्रण त्यामध्ये टाकून झाकण घट्ट बंद करून घ्यायचं आहे. कुरकुरीत शेव पाडण्यासाठी शेवचं बॅटर अगदी मऊसर असायला हवं की साच्यामधून शेव अगदी सहज बाहेर पडतील. दुसऱ्या बाजूला तेल तापवत ठेवलं होतं. तेल हाय फ्लेमवर तापल्यानंतर गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवायचा व लेमन शेव पाडायचे आहे.
शेव फ्राय करण्यासाठी फक्त अर्धा ते 1 मिनिटाचा वेळ लागतो. अगदी कुरकुरीत शेव फ्राय होतात, म्हणून शेव फ्राय करत असताना तेल नेहमी गरम असावं. तर दोन्ही बाजूने मी लेमन शेव फ्राय करून घेते व अशाच पद्धतीने सर्व शेवसुद्धा फ्राय करून घ्यायची आहे. शेवची चव जर तुम्हाला अजून जास्त टेस्टी करायची असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर घालून मिक्स करून घ्यायचा आहे. दिसायला एवढी छान दिसणारी ही शेव चवीलाही तितकीच छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर तयार झाली आहे आजची आपली खास रेसिपी खमंग कुरकुरीत झटपटीत फक्त 10 मिनिटांमध्ये तयार झाली आहे लेमन शेव रेसिपी. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.